महाराष्ट्रातील आघाडीचे विचारवंत आहद साळुंके सरांनी एका ठिकाणी खूप सुंदर लिहून ठेवलेलं आहे. ते म्हणतात की वडाच्या रोपाला लहानपणी जर शेळ्या मेंढ्यांच्या खुरापासून वाचवलं तर हे रोप मोठेपणी शंभर हत्तीच्या टकरांना सुद्धा दाद देत नाही. यामधून साळुंके सरांना सांगायचं आहे की बालपणीच्या संवेदनशील मनाला बाहेरून मारा होणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या विचारापासून जर वाचवलं तर हे बालमन कणखर होऊन आव्हानं पेलायला सिद्ध होतं आणि ही आव्हानं पेलायची सवय जडते ती एकदम बालपणापासून. शाळेच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये मुलांना जर भाग घेऊ दिला तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांचं कोमल मन कणखर व्हायला लागतं. उद्याच्या शिवजयंतीमध्ये लहान मुलांनी आत्मविश्वासाने भाषण केलं पाहिजे. हा प्रांजळ हेतू डोळ्यासमोर ठेवून लहान मुलांनी शिवजयंतीमध्ये कसं भाषण केलं पाहिजे याबद्दलची माहिती आणि याबद्दलची मांडणी घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात bhashan rang. तर लहान मुलांच्या भाषणाची सुरुवात ही अशी असेल. एकच राजा मिळाला होता या महाराष्ट्राच्या मातीस, एकच राजा मिळाला होता या महाराष्ट्राच्या मातीस, मावळा म्हणून संबोधले ज्याने अठरा पगड जातीस. या मातीला मान सन्मान मिळवून देणाऱ्या शिवरायांच्या चरणी कोटी कोटी नमन आणि तीनशे चौऱ्याण्णव्या शिवजन्माच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा. महाराष्ट्राच्या भूमीची वैभवशाली ओळख निर्माण करणाऱ्या या जाणत्या राजाचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी किल्ले शिवनेरीवरती झाला. माता जिजाऊ व पिता शहाजीराजे यांच्या विचाराच्या धगधगत्या अग्निकुंडातून छत्रपती शिवाजी महाराजांची जडणघडण झाली. बाल शिवबाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये लोककल्याणकारी राज्य निर्माण करण्याची आपल्या सवंगड्यासोबत शपथ घेतली. त्यांनी आपल्या बाल सवंगड्यांना सोबत घेऊन तोरणा किल्ला जिंकला व स्वराज्याचं तोरण बांधलं. पुढे कोंढाणा, संग्रामदुर्ग, पुरंदर असे एक एक किल्ले काबीज करून स्वराज्याचा पसारा वाढवला. स्वराज्य निर्माण करण्यासाठी शिवरायांचं एक एक पडणारं पाऊल पाहून आदिलशाही व मोगलशाही हादरून गेली. शिवबाराजेंनी निर्माण केलेलं हे स्वराज्य बुडवण्यासाठी आदिलशाहीने एका बाजूने अफजल खान, फतेह खान, बेहलोल खान यासारखे नामचीन सरदार शिवरायांच्या स्वराज्यावरती पाठवले, तर मोगलशाहीने दुसऱ्या बाजूने दिलेर खान, शाहिस्ता खान, मिर्झा राजे जयसिंग यासारखे बलाढ्य सरदार स्वराज्यावरती पाठवले. पण शिवबाराजांनी मोगलशाही व आदिलशाही सरदारांचा दारुण पराभव केला. चमकल्या तलवारी, रंगल्या अशा लाल लाल, यवनांच्या रक्ताचा जणू उधळला गुलाल. शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मी एवढंच सांगेन की शिवराय सांगायलाही सोपे आहेत, शिवराय ऐकायलाही सोपे आहेत, शिवरायांच्या नावाचा जयघोष करायलाही सोपा आहे, पण शिवराय अंगीकारणं हे कठीण आहे.
आणि जो कोणी शिवाजी राजांना स्वतःच्या आचरणामध्ये आणेल तो नक्कीच या जगावरती राज्य केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी म्हणेल की ताट होतील माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा. असं सहज, सोपं आणि सुंदर भाषण मुलांनी केलं पाहिजे. मांडायला सोपं, बोलायलाही हलकं, यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो. हे जर भाषण तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही जय शिवराय लिहून तुमचा मोबाईल नंबर लिहा. त्या नंबरवरती आम्ही हे सारंची सारं भाषण तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये पाठवू. तर बांधवांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बांधवांनो, पुन्हा भेटूया एका नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.